नमस्कार, आज मी तुम्हाला गावठी चिकन करून दाखवत आहे. त्यासाठी बघा, मी सर्वप्रथम हे जे चिकन आहे हे चिकन चांगलं 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण हे चिकन बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी सर्वप्रथम या पातेल्यामध्ये हे चिकन काढून घेते आहे. हे आपलं अख्खं चिकन आहे. बघा, हे आता आपलं एवढं चिकन आहे, जवळजवळ हे 700 ग्रॅम एवढं चिकन पडलेलं आहे. आता या चिकनला मी सर्वप्रथम हळद लावून घेते आहे. हे बघा, हळद टाकलेली आहे आणि 1 चमचाभर एवढं याला मीठ लावून घेते. हळद आणि मीठ चिकनला लावून घेते. त्यानंतर आपण बघा, इथं हे 2 कांदे कापलेले आहे, ते सुद्धा मी या चिकनमध्ये टाकून घेते आहे. म्हणजे आपला हा चिकन शिजतानाच हा कांदा सुद्धा याच्यामध्ये शिजणार. बघा, हे आपले 2 कांदे आहे जवळजवळ आणि हा एक टोमॅटो मी याच्यामध्ये टाकते, कापून टाकते. आता हा आपला एक टोमॅटो आहे, हा सुद्धा मी याच्यामध्ये कापून टाकते. आता हे आपण संपूर्ण हे चिकन याला आता आपण झाकण ठेवून याला शिजवून घेऊयात. याच्यावरती मी झाकण ठेवते, याच्यामध्ये पाणी ओतून याला मी शिजवून घेते. आता मी हे चिकन इथं शिजवायला ठेवते. आता आपलं या चिकनच्या पाण्यामध्येच हे चिकन आपल्याला शिजवायचं आहे. त्यासाठी मी आता याच्यावरती पाणी ठेवणार आहे. हे बघा, आता मी इथं एक ताट ठेवलेलं आहे, ताटामध्ये पाणी ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे.
आता आपण चिकन बनवण्यासाठी मी हे वाटण काढत आहे आणि वाटण काढण्यासाठी हा जो मसाला आहे याच्यामध्ये मी हे एवढं आलं घेतलेलं आहे आपलं. नंतर मी चांगलं याच्यामध्ये लसूण घेतलेली आहे अगदी मोठी. त्यानंतर मी इथं चवीला 2 मिरच्या पण घेतलेल्या याच्यामध्ये आणि हा आपला कोथिंबीर. या सर्वांचं आता आपल्याला मिक्सरमधून एक बारीक वाटण काढून घ्यायचं आहे. चिकन शिजलं की नाही ते बघण्यासाठी आता आपण याच्यामध्ये बघूया. बघा, चिकनने त्याच्या अंगचंच पाणी सोडलेलं आहे, अजून आपण कुठलंही पाणी याच्यामध्ये ओतलेलं नाहीये. आपलं चिकन अजून शिजायला पाहिजे. आता याच्यामध्ये हे जे गरम पाणी केलेलं आहे आपण याच्यावरचंच हे पाणी याच्यामध्ये आता थोडंसं टाकून घेऊया. आता याच्यावरती हे चिकन शिजवायला ठेवते, याच्यावर परत पाणी टाकते मी थोडंसं. आता आपण या चिकनसाठी मसाला तयार करून घेत आहोत. त्यासाठी बघा मी मिक्सरमधून हे आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याचं वाटण काढून घेतलेलं आहे. आणि मसालामध्येच इथं हा जो चिकन मसाला आहे हा चिकन मसाला मी याच्यानंतर टाकणार आहे. त्याच्यामध्ये हा दुसरा पण मसाला घेतलेला आहे, हा पण चिकन मसालाच आहे. याच्यामध्ये वेगवेगळे मसाले आहे, हे मी मसाले यामध्ये घालणार. आता आपण कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. बघा आपलं तेल आता तापलेलं आहे. आता मी यामध्ये हा हिरवा मसाला टाकून घेत आहे. हा बघा, हे चांगलं आपलं फ्राय करून घ्यायचं.
आता यामध्ये आपण हे आपले सुके पावडर मसाले सुद्धा टाकून घेत आहे. बघा, आता यामध्ये आपण हे आपलं शिजलेलं चिकन हे बघा, आता मी याच्यामध्ये टाकून घेते, या मसाल्यामध्ये टाकून घेत आहे. चला, आता आपलं हे चिकन हे सगळं आपण या मसाल्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता याला चांगली उकळी पण फुटलेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. बघा, आता आपलं चिकन तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं चिकन तयार झालेलं आहे. आता आपण हे खाण्यासाठी घेऊया.
बघा, आता आपण हे चिकन खायला घेऊया. बघा मी कसं बनवलं आपलं गावठी चिकन, मला कमेंट्स करून सांगा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.